नाशिक रोड देवळाली गाव मोहम्मदिया चौक या ठिकाणी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी दुपारी सोनी मेहंदी आर्टिस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिल्यांदाच नाशिक रोडमध्ये भव्य मेहंदी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तेरा वर्षांपासून तर साठ वर्षांच्या वयोगटातील अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक समीना मेमन, माजी नगरसेवक नयना गांगुर्डे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. उत्कृष्ट मेहंदी स्पर्धेमध्ये विजेता महिलांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र तसेच आकर्षक बक्षीस देखील देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक सोनी शेख हे मागील अठरा वर्षांपासून महिलांना प्रशिक्षण देत असून यांच्या पुढाकाराने महिलांमध्ये मेहंदी कलाकार दिसून आलाय. या स्पर्धेमध्ये महिलांनी काढलेल्या नवनवीन प्रकारच्या आकर्षक मेहंदी काढल्या, ज्यामध्ये अरेबियन मेहंदी, ब्रिटियल मेहंदी, दुबई मेहंदी, मारवाडी मेहंदी अशा अनेक प्रकारच्या मेहंदी काढून महिलांनी आपली कलाच दाखवली आहे. यावेळी माजी नगरसेवक समीना मेमन यांनी महिलांचे कौतुक करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज देवळाली गांव में सोनी मेहंदी एंड प्रोफेशनल पार्लर इंस्टीट्यूट की तरफ से सोनी मैम ने जो लड़कियों की हौसला अफजाई के लिए मेहंदी कंपटीशन रखा था, माशाअल्लाह उसमें लड़कियों का अ, उत्साह और उनकी जो लगन है और उनके जो डेडिकेशन है अपने प्रोफेशन की तरफ या उनके लविंग की तरफ, तो वो उन्होंने यहाँ पे आज मैंने लड़कियों में बहुत अच्छा एक देखी हूँ कि वो इतनी सारी साठ लड़कियों ने पार्टिसिपेट किए थे और उसमें से हमें हमारे लिए इतना डिफिकल्ट था तीन नंबर निकालना या पांच नंबर निकालना. तो आज मैं इन बच्चियों को देखकर बहुत खुश हुई हूँ, सोनी का खास करके काम देखकर कि वो आज सत्रह साल से देवळाली गांव में अपना मेहंदी इंस्टीट्यूट चला रही है. उसके लिए मेरी दिल से दुआएं हैं, मेरा साथ है उसको. और जो वो नासिक के लिए भी आगे करना चाहती है एक अपना मेहंदी इंस्टीट्यूट जो नासिक में अभी तक है नहीं, पहला नासिक के लिए एक मेहंदी इंस्टीट्यूट चा- चालू करने जा रही है. उसके लिए बहुत सारी दुआएं हैं कि अल्लाह उसको तरक्की दे और हमारी बच्चियां उससे फायदा उठाए और इसी तरह वो मेहंदी पार्लर का कोर्सेज करे और अपने पैरों पे खड़े रहे, ताकि वो आगे उनके आने वाले अ, जो भी फैमिली मेंबर्स है उनका वो एक सहारा बने और एक अच्छे काम में उनका का- हाथ बार लगे. यही मेरी सबके लिए दुआएं हैं और बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ सब.
नाव गायत्री संदीप कापसे. मी लॅम रोडवरनं येते. अं, मला येऊन दोन महिने झाले सोनी मॅमच्या इथे क्लासला. तर मॅमचं शिकवणं हे खूप छान आहे. आम्हाला कोण पण पकडता येत नव्हता. तर आज दोन महिने झाले आम्ही क्लासला येतो. तर आम- आज आम्ही दोन महिने झाले पूर्ण, तर सर्टिफिकेट मिळालं आम्हाला, अवॉर्ड मिळाला आमच्या क्लासला.
तर त्यांचं शिकवणं आम्हाला खूप छान वाटलं आणि त्यांचं म्हणजे नेचर खूप छान आहे.
माझे नाव कोमल सुदाम पाटोळे. मी वडनेरवरून येते. मला आता दोन अडीच महिने झालेले आहे. मला कोण मी पकड देत नव्हतं आणि बेसिक पण नव्हतं जमत, पण मॅमनी खूप छान, खूप सोपी पद्धतीने दोन महिन्यात, वाटलं पण नव्हतं इतकी छान आहे आणि एवढी सोपी मेहंदी लवकर काढू शकते. आणि अं, मी मॅम सोबत जर वर्षभर राहिली तर खूप छान ट्रेन होऊ शकते, होईल म्हणजे होईलच.
मेरा नाम साइमा खान है और मैं नासिक रोड देवलाली गांव से हूँ. आज यहाँ पे अ, बहुत ही अच्छा सेमिनार रखा था अ, सोनी मेहंदी आर्टिस्ट ने, जो नासिक की सबसे अच्छी मेहंदी आर्टिस्ट है और अ, इन्होंने लड़कियों की कला को, उनके टैलेंट को बताया है यहाँ पे और ये सेमिनार बहुत अच्छा हुआ. तो thank you Soni दीदी, मुझे एज अ गेस्ट बुलाने के लिए और अ, यहाँ पे बहुत अच्छा प्रोग्राम करने के लिए.
यावेळी परिसरातील अनेक महिला भगिनींनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.